या मोहिमा किंवा हे अशा उचापती करत असताना एक नक्की होतं की काही धडपड झाली तर त्यांची इतर जी व्यवस्था आहे ना, ॲम्ब्युलन्स, मेडिकल फॅसिलिटीज अमुक तो, म्हणजे त्यांनी नंतर भरपूर राडे होतील, पण तसं काही झालं तर यू आर सेफ.
हं. करेक्ट. हं.
हे जे एक वातावरणात आहे तिथल्या, ते आपल्याकडे नाही सापडत.
हं.
म्हणजे आपण कुठेतरी काय बाबा बिहारमध्ये गेलो आहे ना, मग तुमको काही ॲक्सिडेंट झाला तर काय होईल, हे म्हणजे एरवी आपल्याकडे सर्व व्हॅलिड बोनाफाईड आयडेंटिफिकेशन असून देखील आपल्याला काळजी वाटते, ती तिथे नाही वाटत.
हं. काय होईल? करेक्ट. हं. हं, हं.
हा एक महत्त्वाचा भाग. आणि बऱ्याच सोयी म्हणजे ट्रॅव्हलरसाठी, टुरिस्टसाठी किंवा ॲडव्हेंचर करणाऱ्या मंडळींसाठी बऱ्याच सोयी या उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हं.
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो की टुरिझमसाठीचं, ते अप्रतिम दर्जाचं आहे.
हं.
म्हणजे तुम्ही चेक करू शकता, बुकिंग मिळेल नाही मिळेल, इक्विपमेंट भाड्याने मिळेल का.
हं.
म्हणजे शमोनीसारख्या गावामध्ये उदंड स्टोअर्स आहेत जिथे तुम्हाला इक्विपमेंट क्लाइम्बिंगसाठी भाड्याने मिळते.
हं. बरं.
तर म्हणजे आधी तुला गंमत सांगतो, म्हणजे लोकांना काय, लोकांची धारणा कशी असते, लोकांना तुम्ही टुरिस्ट म्हणून अमेरिकेचे टूर करून आलो, स्वित्झर्लंडला जाऊन, त्यांना चालतं.
हं.
पण लेखनासाठी मी जरा 2 आठवडे जाऊन येतो, लेखकांना कशाला जायला लागतं?
<chuckles>
म्हणजे हे काय लोकांना पचनी पडत नव्हतं काय माहिती नाही. आता सवयीने अरेच्चा म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला अमेरिका दिसली वगैरे असं म्हणणारेही लोकं आहेत.
हं.
तर दुसऱ्या ट्रिपला मी अक्षरशः 18 ठिकाणं आणि मला हे हे बघून यायचं आहे, हे अक्षरशः मी 14 दिवसात 2 आठवड्यात मी करून परत आलो. पण यातला एक महत्त्वाचा भाग असा की बऱ्याच वेळेला एक तर वातावरण, तिथली परिस्थिती काय, तिथल्या चालीरीती काय, अमुक तमुक, हे तुम्हाला इथे बसून आणि गुगलवरून नाही कळत.
करेक्ट.
आणि तुम्ही किती वाचणार, त्यालाही मर्यादा असतात. म्हणजे तुमचं कथानक जर खूप ठिकाणी पसरलेलं असेल तर तुम्ही तेवढं सगळं वाचून तेवढे सगळे रेफरन्स गोळा करणं हे अशक्य नसलं तरी खूप अवघड आहे.
हं.
म्हणजे तुम्ही तिथे जाऊन आलात की बऱ्याच गोष्टी तुम्हाला सहज साध्य होतात.
हं.
पण हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरमधलं आपल्याकडे आणि त्यांच्याकडे हा जो काही फरक आहे ना, तो जबरदस्त आहे.
हं.